नवीन सुरू केलंय आजकाल.
मी मस्त.
एव्हरीवन, कशात तुम्ही सर्वजण मस्त आहेत ना? आपल्यासोबत आहे शुभम आणि शुभम आणि मी चाललोय कामेशकडे गौरी आहेत तर पाया पडायला. आमचे बाकीचे मेंबर तर आले नाहीत, माहितीच आहेत तुम्हाला सगळे कसे आहेत. नुसता कॉल करतोय, एवढं काय करतोय काय माहिती. फर्स्ट टाइम आले मी पण या एरियामध्ये. कुठे आपण चेंज आणि कामेशच्या घरी पण घेऊ.
चिंचपाडा ऐरोली.
डेकोरेशन दाखवते, ते कामेशने स्वतः केलंय. चला, डेकोरेशन करणारा भेटलाय. काय कामेश, मस्त डेकोरेशन केलंय. किती वेळ लागला तरी?
सहा दिवस
दिसतंय त्याच्या चेहऱ्यावर.
करून दाखव, करून दाखव.
दाखवलं दाखवलं बघा. तुम्हाला पण पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, करेल तो. की इथे बसलेत का की काय करताय?
ह्या पुरणपोळ्या तेलावरच्या दिदी लाटत्या.
हम्म. हम्म.
तिथे बघ, तिथे बघ.
नाही बाबा,
ताई बघत नाही. एकदा एकदा चेहरा तर दाखव.
तो इथं कामवाली बाईच्या वरची हालत झाली.
नाही नाही.
भाजत्या.
ती आता कॉन्शियस झाली. कॉन्शियस झाली.
कर कर तू कर, करशील.
हे एकदा हे केलं ना, अं, उलटी केली ना की अर्ध्यातूनच खाली ओढतात आणि उचलत नाहीत परत.
अच्छा.
आता तुझं लक्ष दे.
Videographer contact please. नवीन सुरू केलंय आजकाल.
फोटोग्राफर, डेकोरेशन, सगळं सगळ्या सगळ्या प्रकारे सगळं काही इथे करणार आहे.
सगळं सगळं भेटेल तुम्हाला. की बघा घेऊन बसले
हॅलो,
पुरणपोळी. आणि
त्याला आमच्या इकडे सार म्हणतात.
किती वेळा सांगितलं होतं, परत कॉल नाही आला म्हणून कॉल केलेलं.
तुमच्याकडे? हा, फर्स्ट टाइम आहे.
सार.
पाणी पाणी नाही तर ताट.
गणपती आले, मामांच्याकडे राहिले. गणपतीला न्यायला गौरी आली. गौरी एक दिवस राहिली, तिसऱ्या दिवशी शंकूर गौरीला न्यायला.
शंकर बघून
शंकूर शंकूरबा कोण? भगवान शंकर. हे शंकूरबा आणि ही गंगा हा एक गवर.
पार्वती.
हे गणपतीची दोन्ही आहे आणि हे शंकूरबा. शंकूरबा आज आले गौरीला न्यायला. आज पु पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, जेवाय वाढायचं, उद्या भाजी भाकरी बांधून द्यायचं आणि उद्या सगळी घेऊन जाणार शंकरबा.
काय करताय तुम्ही आता?
हे वंसा तुमच्या इकडे वेगळा असतो, हे इकडं हा असा वंसा असतो.
आमच्याकडे व्यवसाय. अच्छा.
हे असं ठेवायचं, त्याच्यावर सुपारी पानाच्यावर असे बघ, हे असं हळद कुंकू. इकडे संक्रांतीचा वंसा नसतो, वंसा असा असतो असा. हम्म. आता काय खायचं पदार्थ केलेलं असलं तर ते आणि भरून ठेवायचे, पण ते आता कामेश भरणार आणि नंतर मी ठेवणार.
शिरा बनवत आहे आणि ते मी इथून शुभम राहतोय आणि ते bye Shubham,
bye.
Bye bye.
हा,
Bye.
Bye काकी.
Bye bye.
जायला आणि मला सोडायला कामेश होते स्टेशन पर्यंत. चला सांग, मस्त वाटलं खूप सगळ्यांना. चालेल, चल बाय.
पुढच्या वेळेस या.
नक्की. आत्याकडे आलेली जरा फ्रेश वगैरे आणि चालले आता. बाय आत्या. बाय. आत्या मी सगळ्या साड्या काढत घेतल्या, घड्या घालते इस्त्री करून. तो निघाले आणि आता मी चालले कुठे चाललोय रियाकडे पाया पडायला. जरा लेटच चालले. तर तनिषा येते, बाकीच्या तर गावाला वगैरे गेले. बसतोय आणि तनिषा बाग किती मस्त आज तयारी करून आली.
Thank you.
एवढा मोठा जमला म्हटलं काय नाही, नॉर्मलच.
असं ना रिक्षातनं आणि ह्याच्यातनं चालवताना
हम्म. अर्ध्याहून जास्त मेंबर तर नाही आहेत, सगळे गायब आहेत ना,
आम्ही दोघीच चाललोय, बाकी कोणी नाही येते.
सगळे बिझी आहेत. तरी जान्हवी मला बोललेली पण मीच विसरली तिला सांगायला. जायला दिवस वेळच नव्हता. गेल्यावर रियाची रिॲक्शन दाखवते.
रियाला
उतरलो रिक्षात आणि चाललोय आता. चला, ही बोलते व्हिडिओ चालू ठेव, रियाची रिॲक्शन घे. चला
अरे मागच्या वेळी काय मस्त आलेली माहितीये.
तिथं काकी कशा आहेत? रियाची तयारी चालू आहे आणि जरा थापते ती.
तर मी जेव्हा रिक्षात बसले होते ना, अहो वेदिकाचा बर्थडे होता. मग नंतर मी तेव्हा लगेच कॉल केल्यानंतर मला समजलं ना की तुम्ही लोक विसरला, ते आम्हाला बरं वाटलं.
हे स्टोरी आहे ना, ही माझ्या बर्थडेला सांगेल तुम्हाला मी.
अरे मी तर माझा एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला लक्षात आलं, म्हणलं शेट चौदा तारखेला बर्थडे.
मेकअप पण करते. हा बाय
बाय कर.
बाय. आता तुम्ही या पूजेला.
मम्मी पप्पांना घेऊन ये.
प्रसादामध्ये गफला गुफली चालली आहे इथे.
बदाम का बुद्धी वाढव.
काय पाहिजे तुला?
हे घे, अंजीर घे.
मला तसं काहीच आवडत नाही, पण तू काही गोष्टी खात नाही. बाय. हा हा आणि आता चला, तनिषा मागे रिक्षात आहे, मी या रिक्षात आहे. आमचे रस्ते वेगळे वेगळे आहेत. नमस्कारकडे आलोय पाया पडायला. घरच भेटत नव्हतं, मी किती वर्षांनी आले. भेटू भेटू पहिले पाया पडून घेऊ. कशी आहेस?
मी मस्त.
आणि भेटते भेटली आपल्याला ती पण खूप दिवसांनी.
तीन चारशे मूर्ती आणतात ते.
कशी आहेस?
मी मस्त.
तो तर बोलता येत नाही येत नाही, म्हटली जाऊनच येते. Bye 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 bye. Suresh काकांकडे चाललोय पाया पडायला. घाई आहे नुसती इथून तिथून. चला कशा आहेत?
हो, मी मस्त.
चला बाय.
बाय.
आपल्याला कोण भेटल्यात? बाई भेटल्या शाळेतल्या, तातेबाई भेटल्या. ओळखता ना आम्हाला? आम्हाला पण येते तुमची आठवण. या घरी मग.
तुम्ही या शाळेमध्ये
हा हा नक्की येऊ, नक्की येऊ. धावपळ घाई चालूच आहे. आता मी ते फडतरे काकांकडे चाललोय पाया पडायला. चला.
तोच ठेवायचा आहे का? बघितलं ना
शाळेत ओळखताना खूप भेटतोय.
सुरू झालं. छान ना तुला. हा, तिला आलीस आता काय व्हिडिओ करते का?
तुझ्या वर
हा इकडे चाललोय पाया पडायला.
तुझ्या वर्गातल्या
त्या दिवशी नाचत होते, बघितलंच ना? कशा आहेत?
मस्त, तू कशी आहे?
मस्त.
तर काय, हाय वेदू.
आणि आम्ही तिकडे मामाकडे येणार आहे पिंपळासला.
नैवेद्यम बेटर साधी माझ्या टाइम भर उन्हाळ उन्हाळ.
बघू, वाट बघ, जाऊया. हा या या, चला बाय बाय बाय. प्रथमेश काय अभ्यास अभ्यास करतोय?
हा हा.
अभ्यास जरा होमवर्क वगैरे थोडा असतो, जरा तो करायचा असतो थोडा.
बिझी असतो बाबा खूप. त्या दिवशी बघितलं ना, गणपतीला झूम करून दाखवलेलं त्याला, खूप बिझी होता.
हा, बरोबर.
बाय.